नवीन वर्षाची सुरुवात ही गोडाने व्हायलाच हवी, पण पौष्टिक अशा गोडाने. आज मी तुम्हाला फक्त ३ पदार्थांचा वापर करून गाजराची वडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. अतिशय या वड्या सुंदर तयार होतात आणि चव म्हणाल तर अगदी गाजर हलव्याचीच. अजिबात कुठेही खवा किंवा साखरेचा वापर न करता आज आपण ही अशी मस्त पौष्टिक गाजराची वडी करणार आहोत. चला तर मग लगेचच पाहूया मऊ आणि तोंडात टाकताच विरघळणारी गाजराची वडी कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते आणि इंग्रजी नवीन वर्षाच्या माझ्याकडून तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. गाजराची वडी बनवण्यासाठी सर्वात आधी गॅसवर मी एक कढई गरम करत ठेवली आहे आणि त्यामध्ये फक्त 1 चमचा भरून आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. तूप छान असं विरघळलं की यामध्ये अर्धा कप भरून मी इथे ओलं खोवलेलं खोबरं घेतलं आहे. तुम्ही सुकं खोबरं सुद्धा वापरू शकता, काही हरकत नाही. डेसिकेटेड कोकोनट सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता, पण मी आज ओल्या खोबऱ्याचा वापर करणार आहे. खोबऱ्यामध्ये भरपूर असं रस असतं, त्यामुळे या सुक्या खोबऱ्यासोबत मध्यम ते मोठ्या आचेवर आपल्याला 2 ते 3 मिनिटं हे खोबरं परतून घ्यायचं आहे. म्हणजे त्यामधला संपूर्ण ओलावा हा निघून जाईल आणि खोबरं छान असं कोरडं बनेल. त्यामुळे आपल्या गाजराच्या वड्या ह्या भरपूर दिवस टिकण्यास मदत होईल. खूप जर त्यामध्ये ओलसरपणा असेल तर त्या वड्या जास्त दिवस टिकणार नाहीत, म्हणून खोबरं असं परतून घेणं गरजेचं आहे. 2-3 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता खोबरं कसं मस्त सुटसुटीत झालं आहे. त्यामधला जो पाण्याचा अंश आहे तो पूर्णतः कमी झाला आहे. आता लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आणि खोबरं आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता पुन्हा एकदा गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि ह्यामध्ये इथे मी अर्धा किलो एवढं किसलेलं लाल गाजर जे हिवाळ्यामध्ये मिळतात त्याचाच वापर केला आहे. गाजर स्वच्छ धुवून पुसून त्याची सालं काढून असा किसून घेतला आहे. शक्यतो हा गाजर आपल्याला जी किसणीची बारीक छिद्र असतात त्यानेच किसायचा आहे, कारण आज आपण वडी बनवणार आहोत. त्यामुळे गाजर हा सुटसुटीत नसून असा बारीक असला की वडी छान मिळून यायला मदत होते. त्यामुळे शक्यतो बारीक छिद्राच्या किसणीनेच हा किसून घ्यायचा. हा गाजर मी अर्धा किलो घेतलेला तरी सुद्धा इथे मी मेजरमेंट कपाने तुम्हाला मोजून दाखवणार आहे. म्हणजे वजन आणि वाटी या दोन्ही प्रमाणामध्ये तुम्ही ही गाजराची वडी करू शकता. आता इथे मी कढईमध्ये हा गाजर 1 कपचा मेजरमेंट ह्या कपाने मोजून घेणार आहे. इथे बघू शकता तुम्ही बरोबर 4 कप एवढा हा किसलेला गाजर झाला आहे. आता हा किसलेला गाजर मध्यम ते मोठ्या आचेवर लगेचच आपल्याला परतून घ्यायचा आहे. सुरुवातीलाच ह्यामध्ये तूप घालायचं नाही, तर जोपर्यंत या गाजरामधला पाण्याचा अंश कमी होत नाही, गाजर असा सुटसुटीत होत नाही आणि कोरडा होत नाही तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. जसजसं आपण परतत जाऊ तसं बघू शकता लाल गाजराचा रंग असा हळूहळू केशरी व्हायला सुरुवात होते. इथे बघू शकता मध्यम ते मोठ्या आचेवर मी 2 ते 3 मिनिटं हा गाजर असा परतून घेतल्यामुळे त्यामधला पूर्णपणे पाण्याचा अंश कमी झाला आहे. आता लगेचच ह्यामध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे भरून साजूक तूप घालायचं आहे आणि साजूक तुपासोबत हा गाजर आणखीन 2 ते 3 मिनिटं आपल्याला मध्यम आचेवर परतून घ्यायचा आहे. म्हणजे साजूक तुपाचा सगळा स्वाद ह्या गाजरामध्ये उतरला जातो. एकदा तुपाबरोबर गाजर असा छान परतून झाला की लगेचच ह्यामध्ये आपल्याला 1 कप भरून दूध घालायचं आहे. इथे मी गाईचंच दूध वापरलेलं आहे, तुम्ही फुल फॅट किंवा म्हशीचं दूध वापरलं तरी देखील चालेल. आणि दूध घालताना आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे दूध हे गरम केलेलंच वापरायचं आहे. म्हणजे गरम करून थंड केलेलं दूध, कच्चं दूध वापरू नका शक्यतो, कारण त्यामुळे दूध फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे गाजर हलवा किंवा गाजराची वडी करताना ही गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा. आता या दुधाबरोबर हा गाजर व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि लगेचच गॅसची आच आपल्याला मंद करायची आहे आणि मंद आचेवरच हा गाजर आपल्याला दुधासोबत शिजवायचा आहे. मध्ये मध्ये 2-3 मिनिटांनी असं झाकण उघडून पुन्हा एकदा व्यवस्थित हा असा मिक्स करून घ्यायचा आणि पुन्हा झाकण लावून छान शिजवून घ्यायचा. जोपर्यंत हे दूध आटलं जात नाही तोपर्यंत आपल्याला गाजर छान असा मंद आचेवरच शिजू द्यायचा आहे. गाजर एकीकडे शिजतोय तोपर्यंत आपण एक पूर्वतयारी करू. त्यासाठी एक मी इथे प्लेट घेतली आहे आणि त्याला ब्रशच्या मदतीने थोडंसं साजूक तूप लावून घेणार आहे. ही पूर्वतयारी आपल्याला आधीच करायची आहे, म्हणजे लगेचच गरम गरम मिश्रण ह्यामध्ये ओतता येईल आणि वड्या तूप लावल्यामुळे आपल्या अजिबात चिकटणार नाहीत. इथे जवळजवळ 7 ते 8 मिनिटं झाली आहेत, मध्ये मध्ये गाजर मी परतून घेतलेला. आता झाकण उघडून बघूया. हे बघा, ह्यामधलं पूर्णपणे दूध आटलं गेलं आहे. अगदी मस्त कोरडं हे गाजर झालं आहे आणि छान असं शिजलं गेलं आहे. असंच आपल्याला गाजर मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. आज आपण ह्यामध्ये साखर घालणार नाही आहोत, तर त्यासाठी इथे मी अर्धा कप एवढं चिरलेला गूळ घेतला आहे. गोडाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. मी घेतलेले गाजरं छान अशी गोड होती, त्यामुळे मी अर्धा कप एवढं घातलं आहे. कमी गोड असतील तर थोडंसं जास्तीचं गूळ घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता हा गूळ यामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचा आहे. जसजसं आपण गूळ मिसळत जाऊ तस तसं मिश्रण पुन्हा एकदा थोडंसं पातळसर तुम्हाला दिसायला लागेल. गूळ व्यवस्थित असा विरघळला गेला की लगेचच ह्यामध्ये मी पाव कप भरून मिल्क पावडर घालणार आहे. आज आपण खव्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे थोडीशी मिल्क पावडर इथे मी घातली आहे. मिल्क पावडर घालणं न घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे. आवडत असेल तर घालू शकता, नाही घातली तरी देखील चालेल. मिल्क पावडर घातल्यामुळे अगदी खव्याची चव येते आणि छान बर्फीसारखी ही वडी लागते. आता सोबतच ह्यामध्ये मगाशी जे अर्धा कप आपण ओलं खोबरं भाजून घेतलेलं ते सुद्धा घालायचं आहे. आता ही मिल्क पावडर आणि ओलं खोबरं ह्यामध्ये व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आहे. जसजशी आपण मिल्क पावडर आणि हे खोबरं यामध्ये मिक्स करत जाऊ तसतसं तुम्ही इथे बघू शकता गाजरामधले पूर्णपणे पाणी ह्याने शोषून घेतलं आहे. त्यामुळे ह्या स्टेजला आपल्याला लगेचच हे दोन्ही जिन्नस घालायचं आहे, म्हणजे लगेचच मिश्रण कोरडं व्हायला मदत होते. आता गॅसची आच मंद न ठेवता मध्यम ते मोठीच ठेवायची आहे आणि छान ह्यामधला पाण्याचा अंश पूर्णपणे कमी होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. गाजर आपलं पहिलेच शिजलं गेलं आहे दुधामध्ये, त्यामुळे आता मंद आचेवर ठेवायची गरज नाही. त्यामुळे मध्यम ते मोठा गॅस करायचा आणि छान असं मिश्रण कोरडं होईपर्यंत, ह्यामधला पाण्याचा अंश पूर्णपणे जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही 3-4 मिनिटातच कसं मस्त हे कोरडं मिश्रण झालं आहे. आता वडी थापण्याजोगं हे मिश्रण कोरडं झालं आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर ह्यामधलं थोडंसं मिश्रण असं पळीवर घ्यायचं, हलकंसं थंड करून घ्यायचं आणि ह्याची एक गोळी होते का बघायचं. जर बोटांना हे मिश्रण चिकटत नसेल, असं व्यवस्थित गोळा होत असेल तर हे मिश्रण आपलं वडी थापण्याजोगं झालं आहे असं समजायचं. जर हाताला फार चिकटत असेल, अजिबात ह्याचा गोळा होत नसेल तर पुन्हा काही मिनिटं हे परतून घ्यायचं आहे. आता लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ह्या मिश्रणामध्ये फक्त छोटा पाव चमचा भरून मी इथे वेलची पावडर घालणार आहे आणि गूळ घातल्यामुळे अगदी थोडासा जायफळ यामध्ये किसून घालणार आहे. फार वेलची पावडर किंवा जायफळ किसून घालायचं नाही, कारण गाजराची चव तशीच टिकून राहिली पाहिजे. आता ही व्यवस्थित दोन्ही जिन्नस एकत्र करून घ्यायचे. गॅस बंद केल्यावरच आपल्याला हे घालायचं आहे, त्यामुळे वेलची पावडर आणि जायफळची चव तशीच टिकून राहते. तयार केलेलं वडीचं मिश्रण लगेचच तूप लावलेल्या प्लेटमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि एखाद्या पळीने असं घट्ट दाबून थापून घ्यायचं आहे. आता ही गाजराची वडी सुंदर दिसण्यासाठी वरून थोडेसे पिस्त्याचे काप मी लावून घेणार आहे आणि एखाद्या पळीने असे व्यवस्थित ते सुद्धा दाबून घ्यायचे आहेत, म्हणजे वडीपासून ते विलग होणार नाहीत. आता हे वडीचं मिश्रण आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे आणि वडी पूर्णपणे सेट होईपर्यंत असंच गार करून घ्यायचं आहे. ओट्यावर तुम्ही ठेवू शकता किंवा घाई असेल तर फ्रीजमध्ये सुद्धा तुम्ही हे मिश्रण ठेवू शकता. इथे बघू शकता वडीचं मिश्रण पूर्णपणे सेट झालं आहे. आता ह्याच्या हव्या त्या आकारामध्ये तुम्ही वड्या कापून घेऊ शकता. इथे मी सर्व वडीचं मिश्रण असं कापून घेतलं आहे चौकोनी आकारामध्ये. आता त्यातली वडी तुम्हाला मी काढून दाखवते. इथे बघू शकता अजिबात वडी आपली प्लेटला चिकटली गेली नाही आणि वड्यांचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता किती सुंदर आलं आहे. मस्त आपल्या गाजर हलव्याच्या चवीच्या गाजराच्या वड्या तयार झाल्या आहेत. अजिबात आपण ह्यामध्ये साखर किंवा खव्याचा वापर केला नव्हता. फक्त 3 पदार्थापासून ह्या अशा मस्त खुसखुशीत वड्या तयार होतात. तुम्ही सुद्धा करून बघा आणि कशी झाली ते कमेंट करून मला नक्की कळवा. ह्या वड्या आरामात बाहेर 8 दिवस राहू शकतात किंवा तुम्हाला जास्त दिवस टिकवायच्या असतील तर हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. तुम्हाला ही माझी आजची गाजराची पौष्टिक वडी करण्याची रेसिपी आणि पद्धत कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. मी आणखीसुद्धा तुम्हाला वड्या काढून दाखवते. बघू शकता अजिबात प्लेटला चिकटल्या गेल्या नाहीत. ह्यातली एक वडी तुम्हाला मी तोडून सुद्धा दाखवते. टेक्स्चर बघू शकता किती सुंदर आला आहे. मस्त वडी सेट झाली आहे. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.